नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी तीन मोठ्या ठळक घोषणा, शेतकऱ्यांच्या खात्यात येणार पैसे, निकालाआधी राज्यामध्ये लागू होय. या संदर्भामध्ये तीन मोठ्या अपडेट आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. प्रधानमंत्री फसल विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाकांक्षी योजना आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांकडे पावती असेल तर त्यांनी ॲप्लिकेशन स्टेटसवरती जायचं आहे. ॲप्लिकेशन स्टेटसवरती गेल्यानंतर त्या ठिकाणी रिसिप्ट नंबर आणि कॅप्चा कोड दाखवेल आणि या खालच्या साईडला चेक स्टेटस दाखवेल. तर तुम्हाला चौदा अंकी रिसिप्ट नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, तो तुमच्याकडे पावतीवर असतो आणि ते टाकल्यानंतर कॅप्चा कोड टाका आणि चेक स्टेटस क्लिक करा. याच्यावरती संपूर्ण माहिती तुम्हाला दाखवली जाईल. जर त्या ठिकाणी ॲप्लिकेशन सक्सेसफुली असेल तर नक्कीच तुम्हाला दोन हजार तेवीसचा पीक विमा हा मिळेल. आता ही दोन नंबरची अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पी एम किसान योजनेचा हप्ता सतरावा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहे. निकाल झाल्यानंतर पाच जून ते पंधरा जूनपर्यंत P M Kisan saturation drive होणार आहे. या ड्राईव्ह दरम्यान चार प्रमुख कार्य केले पाहिजे. पी एम किसान पोर्टल किंवा ॲपद्वारे ई के वाय सी करणे, पोर्टलवर जमिनीचा तपशील अपलोड करणे, योजनेसाठी अर्ज करणे आणि बँक खाते आधारशी लिंक करणे. ह्या सर्व गोष्टी पूर्ण केल्यानंतर तुम्हाला पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता दोन हजार रुपये नक्कीच तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. तीन नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. साथी पोर्टल आणि मोबाईल ॲप हे बियाणे जीवनचक्राचे एक संपूर्ण व्यासपीठ आहे, ज्याद्वारे शेतकरी त्यांच्या पीक उत्पादन वाढवू शकतात आणि बियाणे उत्पादनित आव्हाने आणि त्यांची गुणवत्ता ओळखू आणि प्रमाणपत्र जाणून घेऊन अधिक नफा मिळवू शकतात. संपूर्ण बियाणे पुरवठा साखळी ओळखणे, बियाणे अनुदानाचे थेट हस्तांतरण, स्रोत ओळख, बियाणे प्रमाणपत्र आणि बियाणे परवाना, दर्जेदार बियाणे ओळखणे आणि बियाणे यादी संपूर्ण याच्यामध्ये माहिती मिळणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या तीन महत्त्वपूर्ण अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.